हक्क आणि कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं सहसा बोललं जातं आणि काही बाबतीमध्ये ते खरं सुद्धा आहे. काही हक्क हवे असतील तर तुम्हाला काही कर्तव्य पार पाडायला लागतात, तेव्हाच तुम्हाला ते हक्क मिळतात. मात्र कर्तव्य केलं तरच हक्क मिळेल हे प्रत्येक बाबतीत लागू होईलच याची काही खात्री देता येत नाही. आणि मालमत्तेच्या हक्कांमध्ये सुद्धा असंच आहे की जिथे कर्तव्य आणि हक्क याचा तसा काही संबंध नाही. हे ऐकून तुम्हाला एखाद वेळ चकित व्हायला झालं असेल किंवा आश्चर्य वाटलं असेल, कारण बहुतांश लोकांचं असं मत आहे की जो कर्तव्य करतो त्यालाच हक्क मिळतो. आता प्रत्यक्ष वास्तवात अशी स्थिती का नाहीये ते आपण थोडक्यात समजून घेऊया. सुरुवात करूया वारसा हक्काने. आता वारसा हक्क म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या कुटुंबाची वडिलोपार्जित एकत्रित मालमत्ता असते आणि त्या मालमत्तेमध्ये त्या कुटुंबात जन्मणाऱ्या व्यक्तीला जे हक्क मिळतात त्याला सर्वसाधारणतः आपण वारसा हक्क असं म्हणतो. आता वारसा हक्क याचं जे स्वरूप आहे ते काहीसं जन्मसिद्ध हक्क असं आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबात तुम्ही जन्माला आला की त्या कुटुंबाची वडिलोपार्जित जी काही मालमत्ता असेल त्यात तुम्हाला आपोआप हक्क आणि हिस्सा प्राप्त होतो. जन्माला येण्या वाचून इतर कोणतीही गोष्ट करण्याची त्याच्याकरता गरज नसते. मग समजा वडिलोपार्जित एखादी माल मालमत्ता आहे, त्या कुटुंबातले काही सहहिस्सेदार तिथे राहतायत, त्याची निगा राखतायत, त्याची देखभाल करतायत. काही सहहिस्सेदार आहेत जे तिथे राहतच नाहीयेत, परगावी किंवा परदेशी आहेत. म्हणजे त्या जमिनीबद्दलचं किंवा त्या मालमत्तेबद्दलचं कोणतंही कर्तव्य ते पार पाडत नाहीयेत. मग अशा वेळेला केवळ कर्तव्य पार पाडलं नाही म्हणून त्यांचा वारसा हक्क नाहीसा होईल का? तर अजिबात नाही. एखाद्याने त्या मालमत्तेची निगा राखण्यामध्ये किंवा देखभाल करण्यामध्ये भाग घेतला किंवा नाही घेतला याने त्याच्या वारसा हक्कावर काहीही विपरीत परिणाम होणार नाही. आता दुसरा महत्वाचा मुद्दा आपण लक्षात घेऊया. समजा वडिलोपार्जित मालमत्ता सोडून देऊ, एखाद्या व्यक्तीची जर स्वकष्टार्जित मालमत्ता आहे, त्याला चार वारस आहेत आणि त्या चार वारसांपैकी समजा एकच वारस त्याची सगळी देखभाल करतोय, तर उरलेल्या तीन वारसांना काहीच मिळणार नाही का? तर हे त्या मालकावर अवलंबून आहे. तो मालक आपल्या हयातीत काय करतो किंवा काय करत नाही याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. सर्वसाधारण न्यायाने जर विचार करायचा झाला तर एखाद्या माणसाच्या वारसांपैकी जर एकच वारस त्याची देखभाल करत असेल तर त्याची सगळी मालमत्ता किंवा त्याचे सगळे लाभ त्या एकाच वारसाला मिळावे असं आपल्याला वाटतं. तसं शक्यही आहे, कारण जेव्हा आपण स्वकष्टार्जित मालमत्ता म्हणतो तेव्हा त्या स्वकष्टार्जित मालमत्तेचं आपल्या हयातीत किंवा हयातीनंतर काय करावं, काय व्हावं याचे निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार आणि स्वातंत्र्य त्या मालकाला असतं.
म्हणजे समजा त्यांनी जर असं ठरवलं की ही माझी स्वकष्टार्जित मालमत्ता आहे, हे माझे चार वारस आहेत, पण त्याच्यापैकी या एका वारसानेच माझी देखभाल केलेली आहे, तर मी माझ्या हयातीतच त्याला सगळं देऊन टाकतो, किंवा मी असं मृत्यूपत्र करून ठेवतो की माझ्या नंतर सगळं याला मिळावं, तर ते होऊ शकेल. पण समजा त्या मालकाने त्याच्या हयातीत काहीच केलं नाही किंवा त्याच्या निधनानंतर काय व्हावं याचीही तजवीज करण्याकरता मृत्यूपत्र वगैरे केलं नाही, तर मग त्याच्या वारसांपैकी कोणी कर्तव्य पार पाडली आणि कोणी कर्तव्य पार नाही पाडली यांनी त्या वारसा हक्कांना काहीही फरक पडणार नाही. म्हणजे समजा असा एखादा इसम किंवा असा एखादा माणूस निधन पावला, त्यांनी ना त्याच्या हयातीत मालमत्तेची सोय लावली आहे ना हयातीनंतरची सोय लावली आहे, त्याला तीन किंवा चार वारस आहेत, त्याच्यापैकी एका वारसाने त्याची सगळी देखभाल केलेली आहे, तरी त्या माणसाने त्याच्या हयातीत आणि त्याच्या हयातीनंतरची सोय न लावल्यामुळे वर्ग एक मधले त्याचे जेवढे सगळे वारस असतील त्या सगळ्या वारसांना त्याच्या मालमत्तेमध्ये समान हक्क आणि हिस्सा प्राप्त होईल. मग याच्यापैकी कोणी कर्तव्य पार पाडली आणि कोणी कर्तव्य पार नाही पाडली याच्याशी आणि त्यांच्या वारसा हक्काशी काहीही संबंध नाही. सामाजिक दृष्टिकोनातनं किंवा नैतिक दृष्टिकोनातनं आपल्याला एखाद वेळेस हे चुकीचं वाटू शकेल, पण जेव्हा आपण वारसा हक्काचा किंवा मालमत्तेतल्या हक्कांचा विचार करतो तेव्हा सामाजिक आणि नैतिक दृष्टी बाजूला ठेवून फक्त आणि फक्त कायदेशीर दृष्टिकोनातूनच त्याचा विचार व्हायला पाहिजे. कारण तुम्हाला हक्क मिळणं किंवा न मिळणं हे फक्त आणि फक्त कायदेशीर तरतुदी आणि कायदेशीर दृष्टिकोन याच्यावरच अवलंबून आहे. म्हणून आता समजा आपल्याला असं झालं की हक्क आणि कर्तव्य याचा काही संबंध नाही का, तर ते आपण बघितलं की त्याचा काही संबंध नाहीच आहे. मग समजा असं झालं की ज्याने आयुष्यभर खस्ता खाल्ल्या, ज्याने आयुष्यभर त्या मालमत्तेची देखभाल केली, त्याला मग त्याचा काहीच फायदा मिळणार नाही का? तर वडिलोपार्जित मालमत्तेसंदर्भात त्याचा किंवा स्वकष्टार्जित ज्या मालमत्तेची पुढे काहीच सोय लावण्यात आली नाही अशा मालमत्तेबाबत ज्यांनी त्याच्याकरता खर्च केलेला आहे, ज्यांनी देखभाल केलेला आहे, त्याला त्याचा थोडासा लाभ मिळायची शक्यता आहे. ती कशी? तर जेव्हा या मालमत्तांच्या वाटपाची वेळ येईल तेव्हा त्या वाटपामध्ये बाबा या मालमत्तेकरता मी अमुक अमुक एवढा खर्च केलेला आहे, हे त्याचे कागदपत्र किंवा हा त्याचा तपशील, त्यामुळे तेवढा वाढीव हिस्सा तरी मला द्या किंवा तेवढे पैसे तरी मला द्या, अशी मागणी ज्यांनी खस्ता खाल्ल्या, ज्यांनी देखभाल केली तो करू शकतो. आता कायद्याच्या कसोटीवर ही मागणी मान्य होण्याची शक्यता पन्नास पन्नास टक्केच आहे, पण त्याच्याकरता तुम्ही आजपर्यंत त्या मालमत्तेवर काय खर्च केला, कशी देखभाल ठेवली याचा तपशील आणि कागदोपत्री पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
केवळ तुम्ही केलं म्हणून तुम्हाला काही मिळत नाही. तुम्ही काय केलं याच्यापैकी जे सिद्ध करू शकाल तेच तुम्हाला मिळू शकेल. ते सुद्धा मिळेलच याची काही खात्री नाही हं. पण तुमच्याकडे जर त्याचा तपशील असेल, कागदोपत्री पुरावे असतील तर त्या मिळवायचा तुम्हाला प्रयत्न तरी करता येईल. म्हणजे या सगळ्यातनं आपण एक धडा घेतला पाहिजे की जेव्हा मालमत्तेतले हक्क याचा आपण विचार करतो तेव्हा फक्त आणि फक्त कायदेशीर दृष्टिकोन बाळगावा. त्याच्यात मग हक्क, मग कर्तव्य, मग कोणी कर्तव्य पार पाडली, कोणी कर्तव्य पार नाही पाडली या विचाराच्या जंजाळात शक्यतो पडू नका. आता काही लोक तुम्हाला असतील जे सामाजिक आणि नैतिक दृष्टिकोनातून तुम्ही कसे योग्य, तुमच्यावर कसा अन्याय झाला, त्याच्या विरोधात तुम्ही कशी दाद मागितली पाहिजे वगैरे गोष्टी सांगतील, भडकवायचा प्रयत्न करतील. पण ते मुद्दे आपापल्या जागी जरी बरोबर असले तरी तुम्हाला काही मिळणं किंवा न मिळणं हे शेवटी कायद्यावर अवलंबून आहे. त्यामुळे कायदेशीर दृष्टिकोनातून तुमचा दर्जा, तुमची स्थिती, तुमच्या हक्कांची व्याप्ती काय आहे हे जोवर तुम्हाला स्पष्ट होत नाही तोवर कोणीतरी सांगतो म्हणून कोणाच्या तरी आहारी जाऊन काहीतरी करू नका. कारण आधीच तुमचं सामाजिक आणि नैतिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर नुकसान होत आहे. त्या नुकसानीमध्ये अजून काही भर पडेल असं कृपया काही करू नका. असे प्रश्न जर तुमच्या बाबतीत उद्भवले असतील तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल, त्याद्वारे तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.